नमस्कार. randeep hooda नावाच्या अभिनेत्याने साकार केलेला स्वातंत्र्यवीर सावरकर नावाचा सिनेमा लवकरच येतोय. त्या चित्रपटाचा ट्रेलर ट्रेलर काल रिलीज करण्यात आला आणि त्यानंतर पुन्हा एकदा savarkar या विषयाला तोंड फुटलेलं आहे. कारण आहे या ट्रेलरमधील काही संवादांचं. हमने बचपन से पढ़ा है कि देश को आज़ादी अहिंसा के मार्ग से मिली, लेकिन ये कहानी वो नहीं है, असा ट्रेलरमधला पहिलाच डायलॉग आहे. आणि आपने कभी सोचा है कि काँग्रेस के किसी मेंबर को काला पानी की सजा क्यों नहीं हुई, असा प्रश्न savarkar विचारतायत असं दाखवून हा ट्रेलर संपतो. यातूनच चित्रपट कोणत्या दिशेने जाणारा आणि कोणत्या विचारसरणीचा प्रभाव दर्शवणारा असणार आहे त्याचा बऱ्यापैकी अंदाज येतो. बावीस मार्चला चित्रपट रिलीज झाल्यावरती तो पाहून त्यावर अधिक सविस्तर आपण बोलूच, परंतु तूर्त ट्रेलरमधून जे काही समोर आलेलं आहे त्यावरही नक्कीच बोलायला हवं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे तीन चार प्रोपोगंडा चित्रपट आता रांगेने येणार आहेत. आर्टिकल थ्री सेवन्टी मला वाटतं रिलीज झाला आहे, अजून मी तो पाहिलेला नाही, पाहिल्यावर त्यावरही बोलू. आता हा सावरकरांवरील चित्रपट येतो बावीस तारखेला आणि त्याच दरम्यान मला वाटतं गोध्रा घटनेवरती सुद्धा एक चित्रपट येतोय. मतदानाच्या आधी लोकांसमोर हे चित्रपट यावेत या दृष्टीनं सगळी आखणी करण्यात आलेली आहे. त्यातूनच हे प्रोपोगंडा चित्रपट आहेत हे तर स्पष्ट होतच आहे, परंतु तरीही ते जसजसे रिलीज होतील तेव्हा त्यांच्यामधील खोटेपणावरती आपण अभिव्यक्तीच्या माध्यमातून बोलणार आहोतच. असो, तूर्त savarkar चित्रपटाच्या ट्रेलरकडे येऊ. या देशातील आणि जगातीलही असंख्य लोकांवरती महात्मा गांधींच्या विचारांचा प्रचंड प्रभाव आज त्यांच्या हत्येनंतर पंच्याहत्तर वर्षांनीही कायम आहे. गांधीजींच्या हत्येनंतर पाच वर्षांनी जागृती नावाचा चित्रपट आला होता. त्यामध्ये कवी प्रदीप यांची रचना असलेलं गीत होतं, दे दी हमें आझादी बिना खडग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. महात्मा गांधींच्या विचारांचा प्रभाव अर्थातच गीतकार, साहित्यिक, लेखक आदी सर्व घटकांवरही होता. त्या प्रेमातून, कवींच्या रचनेतून गांधीजींच्या कार्याला वंदन करणारं असे हे शब्द येणं साहजिकच होतं. गांधीजी अहिंसेच्या मार्गावर ठाम होते आणि लोकांनी सुद्धा त्याच मार्गाचा अवलंब करायला हवा असा त्यांचा आग्रह असायचा. परंतु आपल्यावरती कोणी अशी काही गीतं लिहावीत किंवा हा देश केवळ माझ्या अहिंसेच्या मार्गानेच स्वतंत्र झालाय असं त्यांनी स्वतः कधीही कधीही कुठेही म्हटलेलं नाही. आता जो मीपणा आपण आपल्या अवतीभोवती रोज पाहतोय, अनुभवतोय, ही माझी गॅरंटी, ती माझी गॅरंटी, मी म्हणजेच पक्ष, मी म्हणजेच सरकार आणि मी म्हणजेच देश, ही असली शेखी किंवा घमेंड किंवा आत्मप्रौढी मूळ गुजरातचेच असूनही महात्मा गांधींनी कधीही मिरवलेली नव्हती, नाही. भगतसिंगपासून ते सुभाषचंद्र बोस यांच्यापर्यंत सगळ्याच क्रांतिकारकांचे त्यांच्या मार्गावर मार्गामुळे वैचारिक मतभेद असूनसुद्धा गांधीजींचे जिव्हाळ्याचे आणि स्नेहाचे संबंध राहिले. लोकमान्य टिळक हे एकोणीसशे वीसपर्यंत काँग्रेस पक्षाचे प्रमुख आणि स्वातंत्र्य चळवळीचेही प्रमुख होते.
ते स्वतः जहाल विचारसरणीकडे झुकलेले होते. क्रांतिकारक सगळे त्यांच्या संपर्कात असायचे, परंतु तरीही सशस्त्र क्रांतीचा मार्ग या देशाला स्वातंत्र्य मिळवून देऊ शकत नाही असं त्यांचं ठाम मत होतं. सशस्त्र क्रांतीच्या मार्गातून आठ आणे जरी यशाची खात्री असती तर आपण उरलेल्या आठ आण्यांचा जुगार खेळलो असतो, परंतु त्या मार्गाने पंधरा आणे अपयशच येणार आहे याची खात्री असताना तो मार्ग योग्य कसा म्हणणार, हे लोकमान्य टिळकांचे शब्द आहेत. मग आता त्यांना शिवाय देणार? लोकमान्य टिळक असोत किंवा mahatma gandhi, स्वातंत्र्यप्राप्तीच्या तीव्र आसक्तीमधून काही हिंसक कृत्य करून आपल्या प्राणांचे बलिदान दिलेल्या क्रांतिकारक तरुणांविषयी त्यांच्या मनातही अन्य सगळ्या देशवासियांप्रमाणेच आदराची भावना होती. पण दोन चार ब्रिटिश अधिकाऱ्यांना ठार मारल्याने ब्रिटिश हादरतील आणि हा देश सोडून जातील असं ते मानत नव्हते. या देशातील बहुसंख्य सर्वसामान्य जनतेला ब्रिटिशांविरोधात असहकार करण्यासाठी उभं करणं हाच ब्रिटिशांना नमवण्याचा प्रभावी मार्ग आधी टिळक आणि नंतर गांधीजींना वाटला आणि त्या दोघांनीही तोच मार्ग निवडला. savarkar आणि तशाच विचारधारेतील मंडळींना गांधीजींचे हे विचार मान्य नव्हते. त्यांनी त्यांचा वेगळा मार्ग निवडला, परंतु लोक त्यांच्या पाठीशी गेले नाहीत. या देशातील तेव्हाचे सुजान लोक बहुसंख्येने गांधीजी, नेहरू आणि पटेलांच्या पाठीशी उभे राहिले. savarkar, गोळवलकर, हेडगेवार वगैरे पंथीयांना राग होता तो हा. एका ठराविक वर्गातील काही लोक वगळता या देशातील सर्वसामान्य जनता का आपल्या पाठीशी उभी राहत नाही या प्रश्नाने ते सगळे त्रस्त आणि अस्वस्थ होते. गांधीजी अहिंसावादी होतेच, परंतु त्यांची अहिंसा ही सहनशील अहिंसा नव्हती, तर ती एका व्यापक लढ्याचं हत्यार होती. वर्णवर्चस्ववादी सामाजिक रचनेमुळे पिचलेल्या बहुसंख्य सर्वसामान्य भारतीयांना ब्रिटिश राजवट तुलनेने बरी वाटत होती. त्या राजवटीला त्यांचा अप्रत्यक्ष मूक पाठिंबा होता. जनतेचं ब्रिटिश शासनाला असलेलं ते अप्रत्यक्ष समर्थन स्वातंत्र्य लढ्याकडे वळवणं हेच ब्रिटिशांच्या पराभवाचं सूत्र आहे, हे आधी टिळकांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर गांधीजीही त्याच मार्गाने चालले. त्यांच्या सत्याग्रहाची चळवळ ही जितकी कायदा तोडण्याची असायची तितकीच आंदोलनाचे नियम पाळण्याची सुद्धा असायची. सत्याग्रह सत्याग्रही लोक सगळे तुरुंगाचे नियम पाळायचे, पोलिसांची झटापट करायचे नाहीत, अन्याय्य कायदा तोडत, परंतु त्याबद्दलची शिक्षासुद्धा विनातक्रार भोगत. यातूनच गांधीजींनी हळूहळू लोकांच्या मनामध्ये इतकी निर्भयता निर्माण केली की पुढे त्याच लोकांनी ब्रिटिशांना ब्रिटिशांनो चालते व्हा, चले जाओ, क्विट इंडिया असं थेटपणे सुनावलं. savarkar या सगळ्या काळात काय करीत होते? गांधी, नेहरू, पटेल आणि सगळे लोक सर्व समाज घटकांना एकत्र घेऊन स्वातंत्र्यासाठी आपल्या मार्गाने लढत असताना, सुभाषचंद्र बोस त्यांच्या मार्गाने परदेशात जाऊन ब्रिटिशांविरोधात लढा उभारत असताना savarkar इथे काय करीत होते?
दहा वर्ष अंदमानात आणि पुढची तीन वर्ष रत्नागिरीमध्ये कारागृहात काढल्यानंतर ते मुक्त होते. एकोणीसशे तेवीस ते सदोतीस या काळामध्ये रत्नागिरीत स्थानबद्ध असताना समजा की त्यांच्यावरती ब्रिटिशांचे काही निर्बंध होते, राजकीय आंदोलन न करणे, ब्रिटिशांच्या विरोधात कोणतीही कृती न करणे वगैरे, त्याच बोलीवर त्यांना जेलमधून सोडण्यात आलं होतं, मुक्त करण्यात आलं होतं. पण एकोणीसशे सदोतीस नंतर तर त्यांच्यावरती ब्रिटिशांचं एकही बंधन नव्हतं, ते पूर्णपणे मुक्त होते. तरीही ते स्वातंत्र्य आंदोलनाशी कोणत्याही मार्गाने जोडले गेले नाहीत अजिबात. सुटका होताना ब्रिटिशांना दिलेल्या वचनांशीच ते एकनिष्ठ राहिले, त्याचंही फारसं काही नाही, परंतु ब्रिटिशांना मदत होईल अशा काही कृती ते करीत राहिले याचं अतिशय वाईट वाटत राहतं. त्यामुळे त्यांच्याविषयी लोकांना त्या काळात काय वाटू लागलं याची खूप सारे उदाहरणं उपलब्ध आहेत. परंतु आचार्य प्रल्हाद केशव आत्रे यांचा संदर्भ या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा. चौदा सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीसच्या साप्ताहिक नवयुगच्या अंकात savarkar स्वातंत्र्यवीर की स्वातंत्र्य वैरी या आपल्या संपादकीय लेखामध्ये आचार्य आत्रे लिहितात, एकोणीसशे आठ सालच्या सावरकरांची भीती ब्रिटिशांना खरोखरच वाटत होती, कारण त्यावेळी ते ब्रिटिश साम्राज्यशाहीचे शत्रू होते. निव्वळ हिंदूंसाठी स्वातंत्र्य पाहिजे असल्याची भाषा त्यावेळी ते बोलत नव्हते. माझा संपूर्ण देश स्वतंत्र झाला पाहिजे, माझी मातृभूमी स्वतंत्र झाली पाहिजे अशा तेजस्वी घोषणा त्यावेळी सावरकरांच्या तोंडून निनादत होत्या. त्यावेळचे savarkar हे खरोखरच स्वातंत्र्यवीर वाटत होते. एकोणीसशे आठ सालचे ते savarkar जर देशाला पुन्हा दिसतील तर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जय जयकाराने हा देश आसेतू हिमाचल दुमदुमून जाईल. परंतु आजचे savarkar हे आता स्वातंत्र्यवीर राहिलेले नाहीत. त्यांना काँग्रेसचा जितका मनापासून द्वेष वाटतो, काँग्रेस हे नाव घेतल्याबरोबर त्यांच्या तळपायाची आग जितकी मस्तकात जाते तितका द्वेष, तितका संताप त्यांना आता परकीय साम्राज्यशाही सत्तेबद्दल वाटत नाही. ब्रिटिश सरकारशी सहकार्य करण्याची भाषा ते आज उघड उघड बोलतात आणि ते सरकार या देशामध्ये अनंतकाळ टिकून राहावं यासाठीचं राजकारण करण्यामध्ये ते आज गुंतलेले आहेत. म्हणूनच आज आम्हाला ते स्वातंत्र्यवीर वाटत नाहीत, किंबहुना ते आमच्या राष्ट्राचे शत्रू आहेत असंच मोठ्या दुःखाने आम्हाला म्हणावं म्हणावं लागतं. आत्र्यांच्या या लिखाणावरून सावरकरांच्या तेव्हाच्या काही भक्तांनी काही काळाने आत्रे जेव्हा पुण्यात एस पी कॉलेजमध्ये लेडी रमाबाई हॉलमध्ये एका भाषणासाठी आले त्यावेळी त्यांना बेदम मारहाण केली होती. अक्षरशः रक्तबंबाळ केलं होतं आत्रेंना, परंतु आत्रेही खमके होते. त्या रक्तबंबाळ अवस्थेत सुद्धा त्यांनी आपलं ते भाषण पूर्ण केलं. तर असं हे सगळं आहे. पुढील काळात सावरकरांच्या मृत्यूनंतर आत्रेंनी त्यांच्यावरती लिहिलेल्या अतिशय सुंदर मृत्यूलेखाचे दाखले आता अनेक जण देतील मला, पण तो आत्रेंचा मोठेपणा आणि त्यांनी तसेच सुंदर लेख, मृत्यूलेख म्हणता म्हणावा म्हणावं लागेल, पंडित नेहरूंपासून तर अन्य खूप मान्यवरांबाबत त्यांच्या त्यांच्या मृत्यूनंतर लिहिलेले आहेत. ते असो, हिंसा आणि अहिंसा याबाबत मला वाटतं इतकं पुरेसं आहे. आता काँग्रेसच्या कुणा सदस्याला काळ्या पाण्याची शिक्षा का झाली नाही असा प्रश्न savarkar विचारतात असं त्या ट्रेलरमध्ये दाखवलं. आता चित्रपटात याबाबत काय दाखवलं आहे ते बावीस मार्चनंतर सविस्तर कळेलच, परंतु सध्यापुरतं बोलायचं तर वरती हे जे आता मी विवेचन केलं आहे त्यातच या प्रश्नाचं उत्तर आहे.
काँग्रेसच्या लोकांचे सर्व सत्याग्रह, सर्व आंदोलने ही अहिंसक मार्गाची असायची, कायदेभंग किंवा असहकार. आता या कृत्याला काळ्या पाण्याची शिक्षा कशी देणार ब्रिटिश? ते इथल्याच तुरुंगात डांबणार ना या सगळ्यांना, आणि तसे ते वेळोवेळी डांबायचेच. सावरकरांनी कर्झन वायलीची हत्या करण्यासाठी मदनलाल धिंगरांना पिस्तूल पुरवल्याचा ब्रिटिशांना ठाम संशय होता आणि इकडे नाशिकचे कलेक्टर जॅक्सनच्या हत्येसाठी तर त्यांनीच पिस्तूल पुरवलं हे सिद्धच झालं होतं. त्यामुळे आपल्या अतिशय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हत्या घडवून आणणाऱ्या सावरकरांना ब्रिटिश सरकार साधी सोपी शिक्षा कशी करणार, कठोर शिक्षा करणार, हे सरळ आहे ना. त्यांनी घडवून आणलेल्या खुनासारख्या घटना आणि काँग्रेसच्या लोकांची अहिंसक आंदोलनं याची तुलना कशी काय होऊ शकते? जसा गुन्हा तशी शिक्षा, त्याबाबत आकांड तांडव कशासाठी? ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या हत्या घडवून किंवा बॉम्बस्फोट घडवून किंवा ब्रिटिशांचा खजिना किंवा हत्यारं लुटणारे अनेक क्रांतिकारक कोणतीही खळखळ न करता फासावर गेले. आम आम्ही केलेल्या कृत्यासाठी ही आमचा जीव घेण्याची शिक्षा फारच जास्त आहे हो वगैरे असा आर्जव एकाही क्रांतिकारकाने केलेलं नाही. सन्याल किंवा बटुकेश्वर दत्त यांच्यासारखे क्रांतिकारक क्रांतिकारक तर एकदा अंदमानमध्ये शिक्षा भोगून आल्यावर पुन्हा स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होऊन पुन्हा अटक झालेत. परंतु आपण जे काही करतोय त्याची शिक्षा आपल्याला भोगावीच लागणार आहे याबाबतची या सगळ्यांची मानसिक आणि शारीरिक तयारी होती. ते फासावर गेले, त्यांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली, परंतु कोणतीही खळखळ केली नाही किंवा उगाच स्वतःचं उदात्तीकरण करून घेण्याचाही त्यापैकी कोणीच प्रयत्न केला नाही. एकोणीसशे एकवीस साली अंदमानातून बाहेर पडल्यावर आणि पुढे ब्रिटिशांचे संपूर्ण सगळे निर्बंध हटून सुद्धा savarkar स्वातंत्र्य लढ्याशी कोणत्याच मार्गाने जोडले गेले नाहीत. मुस्लिम लीगला पूरक ठरेल आणि देशाची फाळणी होईल अशा वातावरण निर्मितीमध्ये त्यांच्या हिंदू महासभेचा सहभाग राहिला. मुस्लिम लीगसोबत युती करून त्यांनी राजकारण केलं आणि देशाच्या स्वातंत्र्यानंतरही महात्मा गांधींच्या हत्येच्या कटामध्ये त्यांना अटक झाली. मराठी भाषा समृद्ध वगैरे करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न स्तुत्यच आहेत, कविता, गीतं वगैरे सगळं. रत्नागिरीत स्थानबद्ध असताना त्यांनी काही सामाजिक सुधारणांचे प्रयत्न केले गेल्याचं नेहमी सांगितलं जातं, परंतु दलितांसाठी स्वतंत्र पतित पावन मंदिर हे सुधारणावादी कार्य कसं काय हे मला काही कळत नाही. दलितांना सगळ्या मंदिरांमध्ये प्रवेश हवा होता. त्यांना अडवणाऱ्या सवर्णांना समजावणं, त्यांचं प्रबोधन करणं आणि दलितांना त्या मंदिरांमध्ये प्रवेश मिळवून देणं हे असं काही केलं असतं सावरकरांनी तर ते प्रशंसनीय ठरलं असतं. त्याच्याऐवजी दलितांना पतित मानून त्यांच्यासाठी स्वतंत्र पतित पावन मंदिर उभारणं ही सामाजिक सुधारणा कशी काय ते कळायला काहीच मार्ग नाही. बाकी त्यांचे विज्ञानवादी विचार, वेद श्रुती पुराणे नाकारणारे विचार, गाईला उपयुक्त पशु मानणारे वगैरे विचार तर त्यांचा आजचा एकही अनुयायी किंवा भक्त मानत नाही. सत्यनारायण पूजा हे थोतांड आहे असं म्हणणाऱ्या सावरकरांचे कित्येक अनुयायी आपल्या घरातील भिंतीवर सावरकरांचा फोटो लावतात आणि खाली सत्यनारायणाची पूजा घालतात, अशी दृश्य मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेली आहेत. त्या मार्सेलिसच्या बंदरात उभ्या असलेल्या जहाजातून उडी मारणारे savarkar आणि अंदमानामध्ये कोलू ओढणारे savarkar, फक्त एवढेच savarkar त्यांच्या अनुयायांना किंवा भक्तांना प्रिय असतात. बाकी त्यांचे देवधर्माविषयीचे विचार किंवा विज्ञानवादी विचार त्यांचे सगळे अनुयायी रोजच्या रोज पायदळी तुडवत असतात. असो, ट्रेलरच्या निमित्तानं आज इतकं पुरेसं आहे असं मला वाटतं. प्रख्यात दिवंगत विचारवंत नरहर कुरुंदकर यांची जागर आणि आकलन ही अतिशय महत्त्वाची पुस्तकं याबाबत आहेत, ती वाचा. हिंदू राष्ट्रवाद सावरकरांचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हे डॉक्टर रावसाहेब कसबे यांचं पुस्तक वाचा. अशोक कुमार पांडे यांची उसने गांधी को क्यों मारा आणि काला पाणी और उसके बाद या दोन्ही मूळ हिंदी पुस्तकांचा मीना शेटे यांनी केलेला अनुवाद वाचा. आणखी बरीच पुस्तकं आहेत, तुम्हाला याबाबत त्यातून अधिक सविस्तर माहिती मिळेल. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? अजून नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा आणि एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.